नमस्कार मित्रांनो, the smart trader Suraj या यूट्यूब चॅनलवर तुमचं आज पण स्वागत करतो. जर काल आपण पहिला ॲनालिसिस व्हिडिओ टाकला होता तर त्याबद्दल थोडा आपण रिव्ह्यू घेऊया. डेली टाईम फ्रेम केलं आपण सिलेक्ट टाईम फ्रेम. या ठिकाणी हे ॲनालिसिस तुम्हाला सांगितलं होतं हे, तर हा रेजिस्टन्स फेस करतो आहे आणि ॲनालिसिस काल आपल्या ह्या लेवलच्या आसपास सांगितलं होतं तुम्हाला मी की इथून सेलिंग येऊ शकते, चान्सेस खूप जास्त आहेत सेलिंग येण्याचे खूप, कारण मार्केट खूप व्हॉलाटाईल आहे. पण ट्रेड करू नका असं सुद्धा सांगितलं होतं. त्याचबरोबर आपचा ट्रेंड आहे आणि मार्केट सेलिंगला चाललं आहे, तर मग सेलिंगच्या नुसार मग बरंचसं मार्केट कोसळलं आहे. त्यानंतर आजचा दिवस आहे, आज थोडं रिकव्हरीच्या मूडमध्ये मार्केट. काल मार्केट पडलं आहे, आज थोडं रिकवर करतं आहे. आणि आज पाहूया आपल्याला काय आज आपल्या सेटअपनुसार काय ट्रेड वगैरे दिलता का आपण चेक करूया, त्याचा ओव्हरव्ह्यू देतो तुम्हाला. हे बघा, टाईम फ्रेम 5 मिनिट केलं, स्क्रिप्ट आहे आपली गोल्ड. ठीक आहे, तर गोल्डला बघा हा एक झोन तयार केला आहे. ठीक आहे, आम्हाला दिसत असेल. हा चार्ट थोडा झूम आउट करतो. बघा, गोल्डनी तर सपोर्ट घेतला आहे, वर गेला. हा सपोर्ट ज्यावेळेस ब्रेक करतोय, ठीक आहे, हा सपोर्ट ज्यावेळेस ब्रेक करतोय त्यावेळेस आपल्याला एंट्री घ्यायची होती. म्हणजे या ट्रेडमध्ये सांगतो तुम्हाला, साधारणतः तुम्ही जर ट्रेड घेतला असता, माझ्याकडून हा ट्रेड थोडासा मिस झाला, काय हरकत नाही, ॲनालिसिस तर तुम्हाला सांगून देतो. बघा, इथं एंट्री पडली तुमची. हा SL 7 पॉईंटचा SL होता गोल्डला, आणि त्याच्यानंतर बघा त्याच्या तुलनेत रिवॉर्ड त्याने किती दिला आहे, खूप जवळजवळ 41 पॉईंटचा हाय मारला आहे गोल्डमध्ये. 41 पॉईंट म्हणजे खूप छान मुवमेंट झाली. ठीक आहे, मग अशा प्रकारचा ट्रेड तुम्ही जर घेतला असता गोल्डमध्ये तर परफेक्ट ट्रेड होता. आणि काल तर काय ट्रेड आपल्याला जनरेट नाही झाला आपल्या सेटअपनुसार, कारण अनसर्टन मुवमेंट होती काल, शार्प फॉल झालं. आज रिकव्हरी बी केली, पण रिकव्हरी करता करता आपल्याला ट्रेड दिला. आणि हा ट्रेड घेताना बघा SL आपला थोडा कमी होता, पण काल जर आपण ट्रेड करायचा प्रयत्न केला असता तर काल आपला SL खूप मोठा होता, 12, 15, 16, 20 पॉईंटच्या आसपाससुद्धा जाऊ शकत होता. त्याच्यामुळं SLवर फोकस करा, SL जिथं कमी असेल ते ट्रेड घेत जा. SL कमी याचा अर्थ असं नाही की सेटअप चुकीचा घ्या, सेटअपसुद्धा व्यवस्थित पाहिजे तुमचा, जो सेटअप तुम्ही फॉलो करताय तो त्यानुसार ट्रेड घेत जा. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तुम्हाला आजचा तर ह्याला बी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Smart Trader Suraj या चॅनलला तुमचं असंच भरभरून प्रेम द्या. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया पुढच्या ॲनालिसिस व्हिडिओमध्ये. ओके.